अर्ध्या हळकुंडावर पिवळे होणारे लोक आहेत. बनावट कागदपत्रांचा वापर करून बदनाम करण्याचे प्रयत्न. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले. आमदार प्रवीण तायडे आणि प्रहारमध्ये सध्या जो वाद पेटलाय, या वादाच्या संदर्भात आमदार प्रवीण तायडे यांनी प्रतिक्रिया दिली आहे सहारा समाचारला. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज जी पत्रकार परिषद झालेली आहे, आपल्यावर निधी पळवल्याचा जो विषय आरोप लागला होता आणि आपण पत्रकार परिषद घेतली, परंतु त्या पलीकडे प्रहारच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा त्यांनी ते डॉक्युमेंट्स दाखवलेले आहेत. काय नेमकं विषय आहे दादा?
प्रहारच्या लोकांनी माझी पत्रकार परिषद मी मंत्रालयातून अटेस्टेड केलेले आहे.
हां हां
त्यांनी आता त्यावेळेस बरं, त्यांचे मग पेपर त्यांनी मग जर माझ्या लेटर पॅडवर दाखवायचे होते त्यांना, तर त्यांनी मग पत्रकार परिषदमध्ये का नाही दाखवले?
हो, हो, बरोबर.
आणि आता त्यांनी शिक्का मारून आता रात्री आता 4 वाजता शिक्का मारून त्यांनी, 5 वाजता शिक्का मारून त्यांनी, म्हणजे शिक्का म्हणजे कोणता कक्ष अधिकाऱ्याचा, म्हणजे अटेस्टेड केले आहे बा मी.
अच्छा अच्छा.
पण त्याच्यात त्यांची चूक केली त्यांनी. त्यांनी चूक अशी केली की त्या कक्ष अधिकारी अर्थ व नियोजन विभाग मुंबई 32 पाहिजे, 32, त्यांनी 22 केलंय.
हां हां हो का?
हा, म्हणजे शिक्का कुठं बनवला? इथंच बनवला.
म्हणजे बनावट आहे याचा अर्थ आहे.
हा, आणि हा फ्रॉड आहे आणि त्या फ्रॉडच्यावर त्याच्यावर गुन्हे दाखल करणं झाले पाहिजे.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट, माझं जर पत्र तुम्ही जर असन तर तुम्ही त्या फाईलमधून मला दाखवून द्या. कुठं अर्थ व नियोजन खात्यात ते तिथं तिथं जे खातं आहे त्या खात्याच्या फाईलमध्ये तुम्ही दाखवून द्या.
हो, हो.
आणि दुसरी गोष्ट, संबंधित अजितदादा पवार उपमुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांना लिहिलेले पत्र आहे की नाही ते? आणि काम 1996च्या GR नुसार कामात बदल हा फक्त जो पत्र देते, जो काम सुचवते त्याच्याच पत्रावर होते.
हो,
ते मलाही माहित आहे, हे तुम्हालाही माहित आहे, सर्वांना माहित आहे. मग मी पत्र देईन कसं?
हो.
दुसरी गोष्ट, यांनी बा मी पत्र दिलं असं दाखवण्याचा प्रयत्न केला, माझं लेटर पॅड इरेज केलं, इरेज करून त्याच्यावरती लेटर पॅडवरती मोठं कमळ आहे, ते पण नाही दिसत, कारण कागद ठेवून झेरॉक्स काढून त्याच्यावरती टाईप केलं. दोन, माझी सही.
हां, हां, हॅलो हॅलो.
त्याच्यात माझ्या पत्रात बच्चू कडूंचा मग माझ्या पत्रात बच्चू कडूचा उल्लेख आहे, तर मग अजितदादाच्या पत्रात माझा जर हे असेल तर मग माझा उल्लेख का नाही?
हो.
म्हणजे आपलं मत असं आहे की ते बनावट कागदपत्र आहेत.
पाहिजे ना. हा?
म्हणजे आपलं असं जे बनावट कागदपत्र आहेत त्यांनी जे वापर केला आहे ते
हे सगळं बनावट कागदपत्र आहे, फक्त जनतेची दिशाभूल करण्याचं. हे 20 वर्ष यांनी, आता मी त्याचा तपास करणार आहे की यांनी अपंगाचे सर्टिफिकेट किती बनावट बनवले, यांनी बनावट राशन कार्ड किती बनवले, यांनी बनावट अजून काय काय केलं, काय कोण्या कोणत्या संस्था हस्तगत केल्या, कोणत्या कोणत्या संस्थेचे कागदपत्र लाटले, याच्या मागे मी लागणार आहे, माझी टीम लागणार आहे. त्याच्यामुळं आणि सरळ सरळ धडधडीत गोष्ट आहे की तुम्हाला तुमच्या याच्यात मी माझ्या याच्यात कधीच जावा क्रमांक AC किंवा CH असं असते ते पण नाही आहे त्याच्यात. त्यानंतर मागचं जे कमाळ आहे ते पण नाही आहे त्याच्यात. त्याच्यानंतर अजितदादाच्या पत्रात माझ्या नावाचा उल्लेख नाही आहे. माझ्या पत्रात म्हणजे मी जे आणले त्याच्यात अजितदादाचे पत्र आहे त्याच्यात बच्चू कडूंच्या नावाचा उल्लेख आहे.
अच्छा,
म्हणजे काहीही करून
म्हणजे त्यांच्यामध्ये म्हणजे याचा अर्थ की तुम्हाला बदनाम करण्याचा षडयंत्र असं.
त्यांना फक्त त्यांनी केलं तर खरी आहे, माझं नाव तर गोवण्याचा प्रयत्न केला त्याच्यात, पण ते फसले आहे पुरते आता.
हो का?
आणि पूर्ण फसल्यामुळं ते आता बाहेर निघासाठी त्याच्यात तो रवी पाटील आहे आणि इतर 4 जण, श्रीवास, प्रदीप बंड, हे म्हणजे पत्रकार परिषदेला हजर असणारे अजून 2 जण आहे.
हो,
ते सगळे ह्याच्यात ज्यांचे समावेश फक्त ते सातूर मातूर सोशल मीडियावर टाकायसाठी, सोशल मीडियावर पहा हे पत्र, पहा हे पत्र. मी तुम्हाला अजूनही सांगून राहिलो का ते अर्ध्या हळकुंडानंच पिवळे झालेले आहे. त्याच्यामुळं अर्ध्या हळकुंडानं पिवळे झालेले कच्चे मडके हे हा शब्द या शब्दावर मी ठाम आहे, कायम आहे. आणि हे सडकं राजकारण तुम्हाला जनतेने नाकारलेलं असताना आणि तुमच्याच पापाचा घडा तुम्हीच भरून जनतेने स्वतः तुमचा फोडला असला काही केलं तर जनतेला ते मान्य नाही आणि जनता तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला नगर परिषद असो की तुम्ही ज्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न केला माझ्या नावाला, मी कशात सापडत नाही, मी कशात भेटून नाही राहिलो, माझा कशात संबंध नसताना याच्यात पकडा.
म्हणजे तुम्ही सर्व आरोप खंडन केले या गोष्टीचा, तुमचा काही संबंध
बिलकुल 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 बिलकुल. चोर हे चोरच राहणार आहे आणि जनतेच्या मनातही तेच आहे आणि सर्वांच्या मनात ते आहे.
ठीक आहे sir, thank you sir.
ठीक आहे, हा
ओके.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.